MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पिल्की वाढोना गावामध्ये पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. बळीराजांचा सण पोळा हा पिल्की वाढोना येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून या पोळ्यामध्ये एकूण छेचाळीस जोळ्या होत्या. सदर बांधलेल्या तोरणाखाली प्रमुख जोडी म्हणून ग्रामपंचायत सदस्य प्रशांत दशरथ जुमनाके, अरुण झाडे यांनी आपल्या जोडींचे पूजन करून गावाबाहेर बांधलेल्या तोरणाला ओलांडून गावात प्रवेश केला व सर्व गावातील शेतकऱ्यांचे बैल गावात येऊन मारुतीच्या मंदिराबाहेर प्रवेश फेरी मारून या पोळ्याची सांगता करण्यात आली. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
हर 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 महादेव. हर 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 महादेव.